नमस्कार YouTube family. Income tax filing दोन हजार पंचवीस करदात्यांसाठी जबरी सुविधा. CA विना फाईल करा I T R, वेळ अन पैसा दोन्ही वाचेल. कसे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आयकर विभागाने मूल्यांकन वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आयकर रिटर्न फॉर्म एक आणि चारच्या एक्सेल युटिलिटी आवृत्त्या जारी केल्या आहेत. ही साधने आता आयकर ई फायलिंग पोर्टलवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमचे CA आणि फायनान्शियल एक्सपर्टचे शुल्क वाचू शकते. आयकर रिटर्न म्हणजे I T R भरण्याचा हंगाम सुरू झाला आहे. तुम्ही अजून I T R भरला नसेल तर तुमच्याकडे पंधरा सप्टेंबर पर्यंतचा मुदत आहे. बरेच लोक CA द्वारे I T R दाखल करतात, तर काही लोक स्वतः आयकर भरणे पसंत करतात. तुम्ही पण स्वतः आयकर रिटर्न भरत असाल तर चांगलं आहे, कारण यामुळे तुमची आर्थिक समज देखील वाढेल. मात्र फक्त I T R form भरणे आणि सबमिट करणे पुरेसे नाही. फाईल केल्यानंतर एक छोटी स्टेप आहे जी पूर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले तर तुमचा कर परतावा अडकू शकतो. सीएच्या मदतीशिवाय I T R file करा तर कसे? तुम्ही पगारदार व्यक्ती असाल आणि तुमचे उत्पन्न पगार, बचत खात्यातील व्याज किंवा काही साध्या गुंतवणुकीपुरते मर्यादित असेल तर आता तुम्हाला I T R दाखल करण्यासाठी CA ची गरज पडणार नाही. आयकर विभागाने आयकर रिटर्न दाखल करण्याची प्रक्रिया इतकी सोपी केली आहे की तुम्ही घर बसल्या स्वतः रिटर्न दाखल करू शकता. सरकारी website income tax dot G O V dot in वर रिटर्न भरणे आधी आधीपेक्षा सोपे, सुरक्षित आणि जलद झाले आहे. शिवाय आता फॉर्म देखील आधीच भरलेले येतात, म्हणजेच बरीच माहिती आधीच भरलेली असते जी तुम्हाला फक्त तपासायची असते आणि गरज पडल्यास उर्वरित माहिती संपादित करून जोडायची असते. तुमच्या I T R स्वतः दाखल करा कसं ते आपण जाणून घेऊयात. करदाते आता कोणत्याही व्यावसायिकाच्या मदतीशिवाय स्वतः I T R दाखल करू शकता. विशेषतः उत्पन्न, पगार, घर मालमत्ता किंवा साध्या गुंतवणुकीतून असेल तर फायलिंग प्रक्रिया खूप सोपी होते. याआधी प्रत्येक डाटा मॅन्युअली भरावा लागायचा, तर आता आधीच भरलेल्या I T R फॉर्ममध्ये पगार, टी डी एस आणि व्याज उत्पन्न यासारखी माहिती आधीच भरली जाते, ज्यामुळे चूक होण्याची शक्यता कमी होते. मात्र तुमच्या उत्पन्नाचा स्रोत व्यवसाय, भांडवली नफा किंवा परदेशी मालमत्ता असेल तर कर नियोजन आणि कायद्यांचे योग्य पालन करण्यासाठी सीएचा सल्ला घेणे चांगले. आयकर विभागाने लॉन्च केले एक्सेल बेस्ड युटिलिटी टूल्स. आयकर विभागाने I T R भरण्यासाठी एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याद्वारे वापरकर्ते आता सीएचे पैसे वाचवू शकतात. आयकर विभागाने I T R एक सहज आणि I T R चार सुगमसाठी एक्सेल आधारित युटिलिटी टूल लॉन्च केले आहे. अशा स्थितीत आता तुम्ही इंटरनेट शिवायही सर्व उत्पन्न तपशील ऑफलाईन भरू शकता, फॉर्मची पडताळणी करू शकता आणि नंतर पोर्टलवर अपलोड करू शकता. एक्सेल युटिलिटी व्हर्जनसह आयकर रिटर्न भरणे खूप सोपे होईल.
पगारदार करदात्यांची आणि लहान व्यावसायिकांची सोय लक्षात घेऊन नवीन ऑफलाईन युटिलिटी टूल लॉन्च करण्यात आले आहे. याच्या मदतीने पगारदार कर्मचारी स्वतः I T R दाखल करू शकतात. काय आहे नवीन सुविधा? तर हे टूल एक प्रकारचे डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे, ज्याचा वापर करून करदाते इंटरनेट शिवाय देखील I T R मध्ये माहिती भरू शकतात. तुम्ही आयकरच्या अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्ही तुमचा पगार, घराची मालमत्ता, व्याज किंवा व्यवसाय उत्पन्नाची माहिती भरता. त्यानंतर फॉर्म तपासल्यानंतर एक जे एस ओ एन फाईल तयार केली जाते, जी ई फायलिंग पोर्टलवर अपलोड केली जाते. हे नवीन टूल बरेच चांगले आणि वापरकर्ता अनुकूल आहे. I T R E verification आवश्यक. एखादा सॉफ्टवेअर जर स्वतः I T R file करत असेल तर लक्षात घ्या की E verification income tax return दाखल करण्याच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पण अनेक वेळा लोक चुकून त्याकडे दुर्लक्ष करतात. अनेक वेळा पहिल्यांदाच I T R दाखल करणाऱ्या लोकांना याची माहिती नसते. मात्र जोपर्यंत तुम्ही तुमचे रिटर्न ई व्हेरिफिकेशन करत नाही, तोपर्यंत तुमची फायलिंग प्रक्रिया आयकर विभागाच्या दृष्टीने अपूर्ण मानली जात नाही.